तुमचे डॉक्टर खरंच लायक आहेत का, की ते एका मोठ्या घोटाळ्याचे प्रॉडक्ट आहेत? आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीने महाराष्ट्रासह दहा राज्यांमध्ये पंधरा ठिकाणी छापे टाकले आहेत. हे प्रकरण मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश आणि मान्यतेसाठी दिलेल्या लाचेचे आहे. नॅशनल मेडिकल कमिशन एन एम सीच्या अधिकाऱ्यांना लाच देऊन इन्स्पेक्शनच्या तारखा लीक केल्या गेल्याचा आरोप आहे. कशासाठी? तर Ghost Faculty म्हणजे खोटे डॉक्टर आणि डमी पेशंट्स दाखवून कॉलेजची मान्यता टिकवण्यासाठी. इंदोरचे Index Medical College आणि छत्तीसगडचे रावतपुरा सरकार इन्स्टिट्यूट रडारवर आहेत. कोट्यावधी रुपयांचा हा खेळ आहे. सविस्तर माहितीसाठी या रिपोर्ट पाहत रहा. या ब्रेकिंग न्यूजचा एक मिनिटाचा संक्षिप्त सारांश होता. सविस्तर रिपोर्टसाठी या घोटाळ्यातील आरोपींची नावे आणि मोडस ऑपरेंडी समजून घेण्यासाठी पुढे पाहत रहा. ईडीने आज अशा एका सिंडिकेटवर कारवाई केली आहे, ज्याने भारतातील वैद्यकीय शिक्षणाच्या दर्जावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये सीबीआयने दाखल केलेल्या एफ आय आरच्या आधारे आता ईडी या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचा तपास करत आहे. आजची छापेमारी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि दिल्लीसह दहा राज्यांमध्ये सुरू आहे. मुख्य आरोप असा आहे की खाजगी मेडिकल कॉलेज चालकांनी सरप्राईज इन्स्पेक्शनची माहिती आधीच मिळवण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांना मोठी लाच दिली. गुन्ह्याची पद्धती: इन्स्पेक्शनची तारीख आधीच समजल्यामुळे कॉलेज प्रशासन फसवणूक करत असे. ते फक्त इन्स्पेक्शनच्या दिवसापुरतं Ghost Faculty म्हणजे खोटे डॉक्टर आणि डमी पेशंट्स दाखवत असे. एवढेच नाही, तर हॉस्पिटल चालू असल्याच्या दाखवण्यासाठी खोट्या रुग्णांना भरती केले जात असे. प्रमुख आरोपी आणि ठिकाणे. तपासात काही मोठी नावे समोर आली आहेत. श्री रावतपुरा सरकार इन्स्टिट्यूट, छत्तीसगड हे रविशंकर जी महाराज यांच्याशी संबंधित आहे. या कॉलेजला अनुकूल रिपोर्ट मिळवून देण्यासाठी पंचावन्न लाख रुपयांची लाच दिलीचा आरोप आहे. Index medical college Indore chairman Suresh Singh Bhadauria हे मुख्य संशयित आहेत. गीतांजली युनिव्हर्सिटी उदयपूर रजिस्ट्रार मयूर रावल यांचीही चौकशी सुरू आहे. मनी ट्रेल: सीबीआय आणि ईडीने हवाला मार्गे पाठवलेले पैसे ट्रॅक केले आहेत. आरोग्य मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांनी गोपनीय फाईलचे फोटो काढून ते एजंट्सला पाठवले आणि त्या बदल्यात करोडो रुपये कमवले. आजची ईडी कारवाई या काळ्या पैशाचा शोध घेण्यासाठीच आहे.